ढगफुटी पाऊसमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. देऊळगाव राजा प्रतिनिधी भीमराव चाटे.
आज सकाळी 8:30 वाजेपासून 1 वाजेपर्यंत जोराचा पाऊस झाला. यात shin Kheda Raja मतदारसंघातील 8-10 गावे, ब्राह्मण चिकना, महार चिकना, कुंभेफळ, देऊळगाव, कोळकंडारी, भंडारी, खळेगाव, अंजनी गावांची हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आली व पाण्याच्या जोराच्या प्रवाहात शेती खरडून गेली. शेतकऱ्यांची नुकतीच उगवलेली पिके वाहून गेली.
शेतकऱ्यावर फार मोठे अस्मानी संकट कोसळले आहे. तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश शासनाला द्यावे, अशी पीडित शेतकऱ्यांची मागणी होत आहे. आमदार मनोज भाऊ कायंदे यांना सोशल मीडियावरून लाईव्ह भावनिक साथ घालताना अनेक शेतकरी आक्रोश करत होते. हजारो हेक्टर पाण्यात बुडालेल्या शेतीचे तत्काळ पंचनामे करावेत अशी मागणी सर्जेराव नागरे गुरुजी खळेगाव लाईव्ह दाखवत होते. शेतकरी संघर्ष योद्धा बालाजी सोसे यांनी सुद्धा देऊळगाव राजा लाईव्ह संपर्क करून माहिती सांगितली व तत्काळ पंचनामे होऊन शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी करत होते. आमदार मनोज भाऊ कायंदे यांनी सुद्धा तहसील कार्यालय lonar यांना कळवून तत्काळ पाहणी करण्याचे आदेश दिलेले आहेत.